गोष्टीचे नाव आहे नरभक्षी. साहेब, बाहेर सरपंच आलेत. ते आपल्याला भेटू इच्छितात. हवालदार राणेंनी आत डोकावत सांगितले. अजयच्या कपाळावर नापसंतीच्या आठ्या उमटल्या. खरंतर आज त्याला कोणाचाही डिस्टर्बन्स नको होता. आज सोळा ऑगस्ट. इन्स्पेक्टर महेशराव जाधवांना पंचतत्वात विलीन होऊन बरोबर एक महिना झाला होता. तरीदेखील अजय आतापर्यंत या प्रकरणात तसूभरदेखील प्रगती करू शकला नव्हता. तशी त्याने कोणतीही कसूर शिल्लक ठेवली नव्हती. गावातील सर्वच सराईत गुंड याक्षणी तुरुंगात होते. दारूचे चारही अड्डे उद्ध्वस्त झाले होते. चार अट्टल शिकाऱ्यांचा समावेश असलेले शोधपथक दररोज चंदनाच्या जंगलात फिरत होते. पण अजयच्या कोणत्याही प्रयत्नांना यश येत नव्हते. इन्स्पेक्टर अजय चव्हाण मलंगगड पोलीस स्टेशनमध्ये स्वर्गवासी पोलीस इन्स्पेक्टर महेशराव जाधवांच्या जागी नियुक्त झाले होते. मलंगगड. कोकण किनारपट्टीवरील अतोनात नैसर्गिक सौंदर्याने नटलेले एक खेडेवजा शहर. मलंगगडची दोन वैशिष्ट्ये. एक म्हणजे सायोनारा नायगराच्या खालोखाल जंगलातील नंबर दोनचा धबधबा. सुमारे पाच हजार फूट उंचीवरून खाली कोसळणारे निसर्गाचे रौद्रभीषण स्वरूप पाहण्यासाठी येणाऱ्या जगभराच्या पर्यटकांनी मलंगगड कायम गजबजलेले असे. आणि मलंगगडचे दुसरे वैशिष्ट्य म्हणजे कोकणात सहसा न आढळणारे चंदनाचे जंगल. सायोनारा धबधब्याला लागून जवळजवळ बाराशे एकराचे चंदनाचे जंगलच्या जंगल मलंगगडकरांच्या मालकीचे होते. भारतातून परदेशात निर्यात होणाऱ्या चंदनापैकी जवळजवळ वीस टक्के चंदन एकटे मलंगगड पुरवत होते. मलंगगडची सध्याची सुबत्ता या चंदनाच्या जंगलापासून प्राप्त झाली होती. अशा या नितांत सुंदर मलंगगडला जणू कोणाचीतरी नजर लागली. हसत्या खेळत्या मलंगगडवर सध्या कसलीतरी भीषण अवकळा पसरली होती. संपूर्ण मलंगगडवर सध्या मृत्यूचे अनामिक सावट पसरले होते. पर्यटकांच्या रहदारीने जो धबधबा कायम गजबजलेला असायचा तो सध्या एकाकी निर्जन झाला होता. कारण उघड होते. गेल्या दोन महिन्यांपासून मलंगगडमध्ये काहीतरी भयानक अनैसर्गिक प्रकार चालू होते. मलंगगडवासीयांना सर्वात पहिला धक्का सात जूनला बसला. त्या दिवशी अमावस्या होती. संध्याकाळपासून पाऊस भरून आला होता. विजांचा कडकडाट चालू होता. ढगांचा गडगडाट वातावरणातील भीषणता वाढवीत होता. पावसाच्या भीतीने सर्व मलंगगडकर आपापली कामे पटापट आटपून गुपचूप घरात बसले होते. पण बावीस वर्षांच्या मंदाकिनीच्या मनात काहीतरी वेगळेच होते. शहरातून नुकतीच ग्रॅज्युएट होऊन आलेली मंदाकिनीला सायोनारा धबधब्याची विलक्षण ओढ होती. आतादेखील तिला विजांच्या कडकडाटात सायोनारा कसा दिसतो ते पाहायचे होते. पण यावेळेस धबधब्यावर जायला तिला कोणीही परवानगी दिली नसती. आई, ज्योत्स्नाकडे जाऊन येते गं, असे आईला सांगून ती सटकली. तिच्या जिवलग मैत्रिणीला ज्योत्स्नाला तिने धबधब्यावर यायचा खूप आग्रह केला.
पण विजांच्या कडकडाटातून धबधब्यावर येण्यास ज्योत्स्नाने नकार दिला आणि मंदाकिनी एकटीच धबधब्यावर गेली. जित्याजागत्या मंदाकिनीचे ज्योत्स्नाला झालेले ते शेवटचे दर्शन. रात्री बराच उशीर झाला तरी मंदाकिनी घरी आली नाही म्हणून तिचे वडील तिला शोधण्यासाठी ज्योत्स्नाच्या घरी आले. अशा अवेळी मंदाकिनी धबधब्याकडे गेली असल्याचे ऐकून ते पार हादरले. ताबडतोब शेजारीपाजाऱ्यांना चार गावकऱ्यांना बरोबर घेऊन ते धबधब्यावर मंदाकिनीला शोधायला आले. त्यांनी बरीच शोधाशोध केली, पण व्यर्थ. मंदाकिनीचा ठावठिकाणा लागला नाही आणि एवढ्या अपरात्री चंदनाच्या जंगलात घुसणे धोक्याचे होते. दुसऱ्या दिवशी सकाळी दाट जंगलात खूप आतमध्ये मंदाकिनीचा मृतदेह अर्धवट फाडलेल्या अवस्थेत आढळला. मंदाकिनीची कुठल्यातरी प्राण्याशी झटापट झालेली दिसत होती. धबधब्यापासून आतपर्यंत कुठल्यातरी प्राण्याच्या पंजाच्या खुणा होत्या. तपासाअंती त्या वाघाच्या पंजाच्या असल्याचे आढळून आले. अर्थ अत्यंत साफ होता. मलंगगडमध्ये नरभक्षक वाघाचे आगमन झाले होते. इन्स्पेक्टर महेश जाधवांनी मलंगगडच्या जंगलाचा कोपरानिकोपरा शोधून काढला, पण त्यांना वाघाचे नख देखील दृष्टीला पडले नाही. मलंगगडच्या जंगलातील वाघ वीस-पंचवीस वर्षांपूर्वीच नामशेष झाले, ही वस्तुस्थिती होती. मलंगगडच्या रहिवाशांनी व्यापारी तत्त्वावर चंदनाची लागवड सुरू केली. त्यावेळेस त्यांनी सुरक्षिततेचा उपाय म्हणून बऱ्याचशा वाघांची शिकार केली होती. त्याशिवाय बहुसंख्य वाघ प्राणी संग्रहालयाला भेट दिले होते. मग हा नरभक्षक वाघ आला कुठून? मंदाकिनीच्या मृत्यूचे गूढ हे अद्याप उलगडले नसताना अठरा जुलैला मलंगगड पुन्हा एकदा हादरले. सुधा गोखले, वय फक्त सतरा वर्षे. गावातल्या गोखले मास्तरांची मुलगी. गावातल्या ज्युनियर कॉलेजातील मुलांनी स्वयंस्फूर्तीने घोषित केलेली कॉलेज क्वीन. पण मुलांनी तिला दुसरे नाव बहाल केले होते, ती म्हणजे कडक बिजली. नावाप्रमाणेच तेज, अत्यंत धाडसी. एकदा ती अमावास्येच्या रात्री पैजेवर स्मशानात झोपून आली होती. तर अशी ही सुधा. तिला कोणीतरी सांगितले मंदाकिनी भूत झाली आहे. दररोज सायंकाळी सात वाजता ती धबधब्यावर दिसते. झालं भूत कसं असतं हे बघण्यासाठी ती एकटीच धबधब्यावर गेली. ती पुन्हा दिसलीच नाही. धबधब्याजवळील मातीत फक्त वाघाच्या पंजाचे ठसे आढळून आले. मंदाकिनीचे प्रेत तरी मिळाले होते, पण सुधाचे प्रेतदेखील मिळाले नाही. इन्स्पेक्टर महेशरावांनी जंगजंगल पछाडले, पण त्यांना नरभक्षक वाघाचा केसदेखील सापडला नाही. पण मलंगगडचे दुर्दैव एवढ्यातच संपणार नव्हते. मलंगगडच्या गावाबाहेर कष्टकरी लाकूडफोड्या मजुरांची वस्ती होती.
चंदनाचे लाकडे फोडण्यासाठी लांबवरून आलेले कष्टकरी मजुरांच्या जवळजवळ वीस पंचवीस झोपड्या तेथे वसलेल्या होत्या. त्यातच एक झोपडी होती. दादू चौगुलेची पोर जान्हवी होती. पंधरा ऑगस्ट, स्वातंत्र्यदिन. त्या दिवशी जान्हवी पहाटे पाच वाजता उठली. तिला कॉलेजमध्ये झेंडावंदनासाठी लवकर जायचं होतं. अंघोळीसाठी विहिरीचं पाणी काढायला म्हणून जवळच्याच विहिरीवर गेली. एवढ्या पहाटे विहिरीवर चिटपाखरू देखील नव्हतं. पाणी भरायला गेलेल्या जान्हवीची किंकाळी ऐकून तिचा बाप धावत आला. त्याला फक्त जंगलात अदृश्य होणारा वाघ पाठमोरा दिसला. थोड्या वेळाने इन्स्पेक्टर महेशराव आणि समस्त गावकरी जंगलात घुसले. पण वाघ किंवा जान्हवी कोणाचाही थांग लागला नाही. आता मात्र मलंगगड चांगलेच हादरले. दिवसाढवळ्यादेखील गावकऱ्यांनी धबधब्यावर फिरणेच बंद केले. चंदनाच्या जंगलातील वृक्षतोड बंद झाली. जंगल सुने पडले आणि मलंगगडवर मृत्यूची भयाण अवकळा पसरली. या सर्व प्रकरणाचा तपास इन्स्पेक्टर जाधव कसोशीने करत होते. पण त्यात त्यांना यश येत नव्हते. इन्स्पेक्टर महेशराव हे अत्यंत निधड्या छातीचे व्यक्तिमत्व होते. या प्रकरणाचा तपास करण्यासाठी ते रात्री दोन अडीच वाजता देखील गावातून गस्त घालीत. रात्री बारा वाजता देखील एकटेच धबधब्यावर जाऊन येत. वाघाला ठार मारण्याची त्यांनी प्रतिज्ञा केली होती. सोळा ऑगस्ट या दिवशी रविवार होता. महेशराव रात्री दीड वाजता नेहमीप्रमाणे गस्त घालायला बाहेर पडले. तर ते परत आलेच नाहीत. मलंगगडला लागून असलेल्या डांबरी सडकेवरच महेशराव मृत अवस्थेत आढळले. त्यांची मोटरसायकल अस्ताव्यस्तपणे पडली होती. पोस्टमार्टमच्या रिपोर्टनुसार रोडवरील खड्ड्यातून मोटरसायकल अचानकपणे उडून महेशराव लांब फेकले गेले आणि दगडावर डोके आपटून ते लगेच वारले असावेत. एक मृत्यू, दोन बेपत्ता आणि आता हा तिसरा अपघात, तोसुद्धा महेशरावांसारख्या कार्यकुशल इन्स्पेक्टरचा. कराल कालपुरुषाची वक्र नजर मलंगगडाकडे वळली होती. एकापाठोपाठ एक बळींचे चक्र चालूच होते. आणि या सर्व प्रकरणाचा तपास करण्यासाठी एका खास माणसाची सरकारकडून नियुक्ती करण्यात आली होती. त्यांचं नाव होतं इन्स्पेक्टर अजय चव्हाण. इन्स्पेक्टर अजय हा जेमतेम सव्वीस वर्षांचा बलदंड तरुण होता. या प्रकरणी त्याची नियुक्ती करण्यामागे एक खास कारण होतं. Inspector Ajay Chavan sharp shooter होता. जवळजवळ एक किलोमीटर अंतरावरून धावत्या सावजाला तो सहज टपत असे. आंतरराष्ट्रीय स्तरावर त्याने नेमबाजीत अनेक पदके मिळवली. पण अजय चव्हाणने गेल्या महिनाभर शर्थीचा प्रयत्न करूनदेखील त्याला कोणताही पुरावा मिळाला नाही.
त्या दोन तरुणी जणू त्या हवेत विरल्यासारख्या होत्या. नरभक्षक वाघ देखील गेला महिनाभर कुठेतरी गायब झाला होता आणि गावच्या सरपंचांनी तर रोज पोलीस स्टेशनला फेऱ्या मारून अजयचे डोके पिकवले होते. सरपंचाचे म्हणणे त्याला कळत होते. त्यांची अगतिकता त्याला समजत होती. पण त्याचा देखील इलाज नव्हता. आणि आज सोळा सप्टेंबर होता. सकाळीच महेशरावांच्या घरून त्याचे मासिक श्राद्ध आटोपून अजय चव्हाण पोलीस स्टेशनला आला. आज कोणत्याही परिस्थितीत या प्रकरणाचा तपास लावण्याची जिद्द त्याने बांधली. सकाळपासून महेशरावांची फाईल उघडून तो बसला होता. आज त्याला कोणाचाही डिस्टर्बन्स नको होता आणि म्हणूनच आज त्याने सरपंचाची भेट घेणे देखील नाकारले होते. आता रात्रीचे जवळजवळ बारा वाजले होते. स्टेशनमधले दोन हवालदार गावात गस्त घालायला गेले. अजूनही अजयच्या टेबलवर महेशरावांची फाईल होती. सकाळपासून डोके खुपसून देखील अजूनही त्याला कोणताही धागा सापडत नव्हता. महेशराव जाधव इन्स्पेक्टरच्या ट्रेनिंगच्या वेळेस त्याचा रूम पार्टनर होता. जवळजवळ पूर्ण वर्ष त्यांनी एकत्र काढले होते आणि त्या कालावधीत त्याला महेशचा एक खास पैलू समजला होता. मोटरसायकलवर त्याचा कमालीचा ताबा होता. त्यामुळेच महेशचा मोटरसायकलवर ॲक्सिडेंट होतो ही गोष्ट मनाला कुठेतरी खटकत होती. टेबलवर डोके टेकून विचार करता करता मधेच कधीतरी त्याला झोप लागली आणि अचानक केबिनमधील वातावरण बर्फासारखे गार झाल्याचे जाणवले. थंडीने शहारतच तो जागा झाला. त्याने सहजच घड्याळाकडे पाहिले. घड्याळात रात्रीचे अडीच वाजले होते. बरोबर एक महिन्यापूर्वी महेश याच वेळी मृत्युमुखी पडला असेल या विचाराने तो अधिकच शहारला. बाहेर पावसाची रिपरिप चालूच होती. डबक्यातील बेडकांचे आवाज चालू होते. जंगलातून मधेच अभद्र कोल्हे कुई ऐकू येत होती. रात्रीच्या वेळेस धबधब्याचा आवाज वातावरणातील भीषणता वाढवत होता. आणि त्याच वेळी बाहेरच्या कॉरिडॉरमधून कोणाच्यातरी बुटांचा खाडखाड आवाज येऊ लागला. इन्स्पेक्टर अजय चव्हाण एकदम सतर्क झाला. त्याचा हात रिव्हॉल्व्हरच्या होल्स्टरकडे गेला. एवढ्यात सोसाट्याचा वारा आला. अजय चव्हाणच्या केबिनचा दरवाजा खाडकन उघडला गेला आणि त्या व्यक्तीने अजयच्या केबिनमध्ये प्रवेश केला. साडेसहा फुटांची ताडमाड उंच, उंचीला शोभेल असे बलदंड शरीर आणि ओठावर पिवळ्यादार मिशा. अजयने त्या व्यक्तीला पाहताक्षणी ओळखले आणि तो बर्फासारखा थंडगार झाला. तो इन्स्पेक्टर महेशराव जाधव होता. आणि इन्स्पेक्टर महेशराव जाधवांच्या मृत्यूदेहावर स्वतः अजयने अग्निसंस्कार केले. तो डोळे विस्फारून त्या व्यक्तीकडे पाहू लागला. त्या व्यक्तीने खिशातून एक डायरी काढली ती अजयच्या टेबलवर टाकली. अजयला सांगितले, यातून तुला काहीतरी मार्ग सापडेल. ही माझी पर्सनल डायरी आहे. आणि इन्स्पेक्टर महेशराव जसे आले.
तसे निघून गेले. अजय भानावर आला. खोलीतले वातावरण पुन्हा पूर्वीसारखे नॉर्मल झाले होते. खोलीत कोणी नव्हतं. अजयच्या टेबलावर एक लाल रंगाची डायरी पडली होती. डायरीचं नाव होतं inspector Maheshrao Jadhav, Malanggad police station. डायरीमध्ये काही ठराविक तारखांच्या नोंदी होत्या. आठ जून एकोणीसशे शहाण्णव. का कुणास ठाऊक, मंदाकिनीचे प्रेत वाघाने फाडल्यासारखे वाटत नाही. तिच्या अंगावरचे ओरखडे वाघाचे वाटत नाहीत. वाघाच्या पंजाच्या मातीत उमटलेल्या खुणा वाघाच्या पंजाच्या आहेत हे मनाला पटत नाही. सव्वाशे किलो वजनी वाघाच्या पंजाच्या खुणा खूप खोलवर उठायला पाहिजेत. पण या खुणा तेवढ्या वजनदार प्राण्याच्या वाटत नाहीत. काहीतरी पाणी मुरतंय खास. आठ जुलै एकोणीसशे शहाण्णव. नरभक्षक वाघ गेल्या महिन्याभरात फिरकला नाही. रक्ताची चटक लागलेला वाघ दर चार दिवसांनी भक्ष्य शोधायला आला पाहिजे. मग तो महिनाभर कुठे गेला? अठरा जुलै एकोणीसशे शहाण्णव. वाघाचे पंजे सरपंचाच्या वाड्यापर्यंत आले होते. त्या वाड्यात सध्या कोणीही राहत नाही. वाघ गेला कुठे? एकोणवीस जुलै एकोणीसशे शहाण्णव. सहज म्हणून गावातल्या वाड्यावर चक्कर टाकली. सरपंचाच्या दिवाणखान्यातील भिंतीवरील वाघाची अखंड कातडी न्याहाळणं हा माझा आवडीचा छंद. पण आज त्या दोन कातड्यांपैकी एक कातडं गायब होतं. सरपंचाला त्याबद्दल विचारलं असता सरपंच गडबडलेच. मित्राचं कसलंतरी व्रत चालू आहे, त्याला पूजेसाठी आसन म्हणून कातडं दिल्याचं सांगितलं. पुन्हा एकवार वाघाच्या पंजाचे ठसे सरपंचाच्या वाड्याकडे वळले होते. आश्चर्य म्हणजे दिवाणखान्यात वाघाची दोन कातडी लावलेली होती. कातडं चाचपून बघितलं. माझा अंदाज खरा ठरला. कातडं पावसात भिजल्यासारखं वाटत होतं. कातडं भिजलं कसं? बाहेर धुवाधार पाऊस चालू होता. कातडं पावसात कोणी नेलं असावं? दाल में कुछ काला है. अजून मनामध्ये एक शंका येते. या वाघाला कोवळ्या तरुणीच का लागताय? वाड्यावर सरपंचाजवळ काही बोललो असतो तर त्याला डाऊट आला असता. अजून थोडेसे पुरावे गोळा केले पाहिजेत आणि वॉरंट घेऊन वाड्यावर गेलं पाहिजे. वॉरंटच्या साहाय्याने जेलमध्ये डांबला की बरोबर बोलेल. महेशरावांची डायरी पंधरा ऑगस्ट पर्यंत लिहिलेली होती. सोळा ऑगस्टला महेशरावांचा मृत्यू झालेला होता. महेशरावांचा खून झाला होता की अपघात? अजयचे डोके भणाणलेच. पिसाटल्यासारखा तो उठला. रिव्हॉल्व्हर फुल लोड केले, मोटरसायकल स्टार्ट केली आणि तडक पाटलांच्या वाड्यावर निघाला. त्यावेळेस पहाटेचे तीन वाजले होते. सरपंचाला लाथांनी तुडवत पोलीस स्टेशनला आणायचा त्याने निश्चय केला होता. धाडधाड करत त्याने मोटरसायकल थेट सरपंचाच्या वाड्यासमोर उभी केली. प्रवेशद्वाराजवळील रखवालदाराच्या पेकाटात लाथ घालूनच त्याने आत प्रवेश केला. सरपंच घरात नव्हते. रात्री साडेतीन वाजता सरपंच कुठे गेलाय? अजय चव्हाणचा बुलंद आवाज घरात घुमला. कोणीही प्रत्युत्तर दिले नाही. अजयने सहज दिवाणखान्यातील भिंतीकडे पाहिले. दिवाणखान्याच्या भिंतीवर वाघाचे एकच कातडे लोंबत होते. दुसऱ्या कातड्याची जागा रिकामी होती. याचा अर्थ साफ होता. वाघ आपली शिकार शोधायला भटकत होता.
अजयने घड्याळाकडे नजर टाकली. पहाटेचे चार वाजले होते. वाघाची टेहळणी निश्चितच चालू असणार. सध्या गावच्या शाळेचे बांधकाम चालू होते. त्यासाठी बरेच लोक आले होते. शाळेजवळच तंबू उभारून राहत होते. त्यांच्यात काही स्त्रियादेखील होत्या. वाघाची नजर त्यांच्याकडे वळण्याची शक्यता नाकारता येत नव्हती. अजयने मोटरसायकल शाळेपासून बरीच लांब पार्क केली. तो मोटरसायकलवरून गेला असता तर मोटरसायकलच्या आवाजाने वाघ सावध झाला असता. काळोखातून लपतछपत उड्या मारीत अजय शाळेच्या दिशेने सरकला आणि एका बाईची किंकाळी त्याला ऐकू आली आणि त्या दिशेने अजयने बेफाम सूर मारला. वातावरणात किंकाळ्या घुमत होत्या. त्या दिशेने अजयने धाव घेतली. एवढ्यात त्याच्या उजव्या कानाच्या बाजूला काहीतरी चमकून गेल्यासारखे वाटले. अजयने ओळखले कोणीतरी पाठीमागून सुरा फेकला होता. पण पाठीमागच्या सुऱ्यापेक्षा पुढे दिसणारे दृश्य महत्त्वाचे होते. अजयपासून पाचशे मीटर अंतरावर एक वाघ वेगाने पळत होता. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे हा वाघ चक्क दोन पायांवर पळत होता. त्याच्या हातात एक तरुणी होती आणि ती किंकाळ्या मारत होती. हे दृश्य पाहून पिसाळलेल्या अजयने मागचा पुढचा काहीही विचार न करता बेछूटपणे गोळी झाडली. Inspector Ajay Chavan sharp shooter होता. गोळी वाघाच्या तंगडीत घुसली आणि वाघ खाली कोसळला. वाघाला जायबंदी केल्यावर अजय गर्रकन मागे वळला. काहीतरी हालचाल जाणवली होती. पाठीमागून पाच यमदूत हातात तलवारी घेऊन अजयला मारण्यासाठी येत होते. पण अजयला चिंता नव्हती. अजयच्या हातात पिस्तूल होते. त्याच्या पाच गोळ्या शिल्लक होत्या आणि त्यातील एकही गोळी चुकणार नव्हती. दुसऱ्याच क्षणी ते पाचही गुंड खाली कोसळले. त्या सकाळी मलंगगडच्या गावकऱ्यांनी एक वेगळंच दृश्य बघितले. शाळेपासून ते पोलीस स्टेशनपर्यंत पूर्ण रस्ताभर अजय त्या वाघाला कमरेच्या पट्ट्याने आणि बुटांनी अक्षरशः तुडवत होता आणि वाघ चक्क माणसासारखा ओरडत होता. गावकऱ्यांचे लाडके सरपंच वाघाच्या कातडीतील नरभक्षक बनले होते. पण त्यांनी असे का केले? त्याला दोन कारणे होती. त्यांनी मुलींना फसवून देहविक्रयास लावणाऱ्या मुंबईच्या दलालांशी संपर्क साधला होता. एका तरुणीमागे त्यांना पंधरा लाख रुपये मिळणार होते आणि दुसरी गोष्ट अशी की चंदनाच्या तस्करीमध्ये करोडो रुपये कमवण्याची त्यांना लालच होती. पण चंदनाच्या जंगलात अनेक वाटेकरी होते. म्हणून त्यांनी हा डाव खेळला होता. लोकांच्या मनात वाघाची आणि भुताटकीची दहशत बसवली असती तर त्या जंगलाकडे कोणीही फिरकले नसते आणि जंगलतोडीसाठी सरपंचाला मोकळे रान मिळाले असते. त्यांनी मंदाकिनीला मारले कारण वाघाने तरुणीला फाडल्याचे हुबेहूब चित्र त्यांना लोकांच्या डोळ्यांसमोर उभे करायचे होते आणि त्यापायी मंदाकिनीचा जीव गेला होता.
पण मुख्य प्रश्न असा होता की त्या तरुणी ताबडतोब गायब कुठे झाल्या? सरपंचांनी त्यांची व्यवस्था करून ठेवली होती. सरपंचाच्या जंगलातल्या वाड्यातूनच एका गुप्त भुयारी मार्गाने जवळजवळ दोन कोसांवर एका गावात त्यांना नेण्यात येत असे आणि तेथूनच त्यांची मुंबईला जायची सोय होती. पण सर्वात महत्त्वाचा प्रश्न होता की महेशरावांचा अपघात कसा झाला? इन्स्पेक्टर महेशराव जाधवांना वाघाच्या कातड्याचा संशय आल्याने त्यांनी ओळखले होते हा इन्स्पेक्टर पुढेमागे आपल्याला घातक ठरेल हे लक्षात येताच त्यांनी त्याचा काटा काढला होता. त्या दिवशी महेशराव रात्री दोन वाजता गस्त घालायला बाहेर पडले होते. महेशराव जाताना हळू जात पण येताना भन्नाट वेगाने मोटरसायकल पळवत हे पाटलांना माहीत होते. त्या दिवशी त्यांनी रस्त्याच्या दोन्ही बाजूंना दोन खुंट्या ठोकून ठेवल्या होत्या. त्या खुंट्यांना पातळ पण अत्यंत भरभक्कम तार बांधली होती. हा स्पॉट खड्ड्याजवळ होता. महेशराव भन्नाट वेगाने मोटरसायकलवरून आले. त्यांना मार्गातली तार दिसलीच नाही. मोटरसायकल त्या तारेला अडखळली आणि महेशराव दुसऱ्याच क्षणी भयानक वेगाने हवेत फेकले गेले. तार ताबडतोब काढली गेली. लोकांना वाटले खड्ड्यातून गाडी उडाली आणि महेशरावांचा मृत्यू झाला. एकंदर या सर्व प्रकरणामागे सरपंच पाटलाचे सुपर डोके होते. इन्स्पेक्टर अजयला गोल्ड मेडल मिळाले पण ते त्याने इन्स्पेक्टर महेशरावांच्या फोटोला अर्पण केले आणि तो ढसाढसा रडला. त्या रात्री अडीच वाजता सोसाट्याच्या वाऱ्याबरोबर महेशरावांचा मृतात्मा जर पोलीस स्टेशनमध्ये आला नसता तर? गोष्ट कथा आवडली असेल तर आपल्या Sahitya Saar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबण्यास विसरू नका, ज्यामुळे तुम्हाला अशाच नवनवीन आणि सुंदर गोष्टी ऐकण्यास मिळतील. धन्यवाद.